सुंदर असं निसर्गमय वातावरण आणि मुंजाबा वॉटरफॉल. काही जण त्याला धुरनळी धबधबा असेही म्हणतात. या ठिकाणी आज आपल्याला जायचं आहे. नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललोय वॉटरफॉल ऑफ काय मुंजाबा वॉटरफॉल नाही का?
ऑफ कशाला लावतो तुम्ही?
ऑफ नाही मग काय म्हणू, मुंजाबा धबधबा फक्त.
मराठी बोल ना, मराठी माणूस आहे.
मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे मुंजाबा धबधब्यावरती. त्याला दुसरे नाव धुरनळी धबधबा असेही देखील म्हणतात. तुम्ही बघू शकताय. 2 मिनिट हा. धबधब्याकडे जाताना ही पाण्याची केती लागेल तुम्हाला. इथेही खूप चांगला व्ह्यू आहे. इथे पण फोटो वगैरे काढण्यासाठी चांगला प्लेस आहे. इथून पाहू शकताय धबधब्याचा कसा व्ह्यू दिसतोय, एकदम काळू वॉटरफॉल सारखा. छान. जात आहोत वॉटरफॉलकडे. चिपचिपा रस्ता. इथून थोडंसं पुढे गेल्यावरती धबधबा. थोडंसं पुढे आल्यावरती बघू शकताय तुम्ही मुंजाबा वॉटरफॉल. खूप छान असं ठिकाण आहे. कोणत्याही प्रकारचे काही खतरा वगैरे किंवा काही कोणाला दुखापत होणार नाही असं ठिकाण आहे हे. इथे पाहू शकताय तुम्ही, इथे फोटोशूटसाठी वगैरे चांगली जागा आहे. इथून व्ह्यू पण खूप छान दिसतो. बघा, सुंदर अशा प्रकारचा धबधबा आहे. पाहू शकताय तुम्ही कसं सुंदर अशा प्रकारचा धबधबा आहे. प्लॅन करत असाल मित्रांनो, एकदम सेफ आहे हा धबधबा. कुठल्याही प्रकारचं काही हानी होणार नाही असा धबधबा आहे. फोटो काढण्यासाठी पण एकदम सेफ आहे. तुम्ही पाहू शकता व्ह्यू किती भारी आहे. इथून दिसणारा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही. एकदम डोंगर दऱ्यांच्या मध्ये असलेला हा धबधबा आहे. आम्ही चाललो वरती. यो. पाण्याचे फवारे, चारू बाजूनी डोंगर.
खूप छान असा प्लेस आहे इथे, बघू शकता तुम्ही. जेवढा सेफ दिसतोय तेवढा धबधबा सेफ नाही आहे. आधीमध्ये इथे दगडे पडतायत, त्यामुळे कोणताही धबधबा असो जरा काळजीपूर्वक फिरण्यासाठी जात जा. आता जस्ट दगडी पडलेले आहेत वरनं. कैसा लगा आज का सफर वा मित्रांनो? व्हिडिओ पसंद आहे तर लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. ऐसे ऐसे नया नया व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.